काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. काळ कुणासाठी थांबतो का? अखेर अश्विन वद्य अष्टमीचा दिवस उजाडला. दिनांक 27 ऑक्टोबर 1918 रविवार. सकाळीच बाबाजींनी मायबाईला लवकर स्वयंपाक व देवाचा नैवेद्य करून जेवण आटोपून घ्या, मला आज जायचं आहे म्हणून सांगितले. कदाचित तापामध्ये बरळत असेल असेच सर्वांना वाटले, तरी पण सर्वांनी जेवणे करून घेतली. सकाळी 10:30च्या सुमारास मायबाईला व सौ नानीला जवळ बोलावून बाबांनी त्यांच्याकडून एक हट्ट पुरविण्याचे वचन घेतले. मी सांगेन ते हू का चू न करता ऐकायचे व तसेच करायचे असे वचन होते. मायबाईचा हात आपल्या हातात घेऊन सौ नानीला सांगितले, ही ओसरी गाईच्या शेणाने सारवा, त्यावर दर्भ अंथरून त्यावर पांढरी घोंगडी टाका. मायबाईला त्यावेळी न राहवून त्या म्हणाल्या, बाबा अरे असं काय करतोस? अरे तू घरातला सर्वात मोठा, सर्व करता सवरता, तूच सगळ्यांना धीर द्यायचा, तर हे काय मांडलंस तू? अरे आधी आम्ही जायचं का तू? तेव्हा बाबाजी म्हणाले, मायबाई, आपला प्रल्हाद खूप मोठा होणार आहे. श्री रामानंद महाराजांच्या परमकृपेने तो एखाद्या विशाल वटवृक्षाप्रमाणे होऊन त्याच्या पारमार्थिक छायेत संसार दुःखे दुखावलेले, त्रिविध तापे पोळलेले लाखो जीव विश्रांती घेतील. तो सिद्धावस्थेला प्राप्त होऊन असंख्य मुमुक्षु जणांना मोक्षपंथाला लावील. साधकांना सिद्ध स्थितीचा अनुभव करून देईल. भक्त भाविकांना आत्मदर्शनाचा लाभ करून देईल. नावाडी होऊन असंख्य भाविकांना या भवसागरातून पार नेईल. तेव्हा माझ्या जाण्याचे दुःख करू नका. मायबाईच्या डोळ्याला धारा लागल्या. तेव्हा तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाले, तू मला आत्ताच वचन दिलं होतंस ना? मला समाधान द्यायचं असेल तर मी सांगेन ते मुकाट्याने तात्काळ करण्याचा माझा हुकूम समजा.
सर्वांना गप्प बसावे लागले. त्यावेळी त्यांचे सर्व स्नेही जवळच बसले होते. सौ नानींनी सांगितल्याप्रमाणे केवळ पती आज्ञा म्हणून अश्रूंचा सडा शिंपीत ओसरी सारवली. प्रल्हादांनी त्यावर दर्भ अंथरून त्यावर पांढरी घोंगडी टाकली. बाबाजी त्या घोंगडीवर पद्मासन लावून बसले व सर्व मंडळींना रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम चा गजर सुरू करण्यास सांगितला. गजर सुरू झाला. त्यावेळी श्री रामानंद महाराजांचं त्यांना दर्शन झालं. ते पत्नीस म्हणाले, मी आता संत सद्गुरूंची पूजा करतो. मी हं म्हटलं की तू पाणी सोडत जा. अशी त्यांनी सद्गुरूंची मानसपूजा केली. समोर चौरंगावर रामाची तस्वीर ठेवलेली होती. त्याकडे दृष्टी स्थिर केली. स्वस्वरूपी विलीन होण्याचा आनंद चेहऱ्यावर विलसत होता. त्यांची मुद्रा अत्यंत प्रसन्न होती. महाप्रयाणी मन लावून वासुदेवाचं स्मरण करीत करीत वासुदेव म्हणून रघुपती राघव राजारामच्या गजरात वासुदेव आमचे सर्वांचे बाबाजी निजधामाला गेले. मायबाईला मित्रांना पूर्वीपासून सांगितल्याप्रमाणे आश्विन वद्य अष्टमीला वासुदेवी वासुदेव मिळाला. वासुदेव उपाख्य बाबाजी वासुदेव रूपात विलीन झाले. योगी समाधी म्हणतात ना, ती हीच. वाल्मिकी मुनी रामायणात म्हणतात, जीवन पुण्यशील असेल तर मृत्यूची सूचना आधीच मिळत असते. असं पुण्यशील होतं आमच्या बाबाजींचं वासुदेवाचं जीवन. 4 महिने आधीपासून सांगितल्याप्रमाणे निजधामास जाणारे, सर्वांचे लाडके व सर्वांनाच आदरणीय असणारे आमचे बाबाजी म्हणजे मृत्यूच्या मस्तकावर पाय ठेवून वैकुंठगमन करणारे खरे वासुदेवच ते. त्यांचा हा अधिकार अंतःकाळी सर्वांच्याच ध्यानात आला. आमचे बाबाजी खरोखर सिद्ध पुरुष होते. परंतु निजधामाला जाण्याचं काय हे वय होतं? 33 वर्षांचं उणंपुरं आयुष्य. आपल्या सानबंधू प्रल्हादावर उत्तमोत्तम संस्काराचं बीजारोपण करून त्याला सद्गुरूंच्या चरणावर घालून परत आपल्या स्वरूपी विलीन होणे, हेच जणू या परमतपस्वी परमज्ञानी योगेश्वराचं जीवनकार्य होतं. अहो, नियतीचा खेळ कुणाला कधी कळला आहे का? काळ अकाळीच आला होता. तरीही काळाची भूक एवढ्यावरच शांत होणार नव्हती. त्यांचा देह अग्निनारायणाला समर्पण करून दुःखाकुळ अंतःकरणाने सर्व मंडळी घरी परतली. तो दुसऱ्याच दिवशी मुकुंद अण्णा अस्वस्थ झाले. आदल्या दिवशी पुत्रासाठी शोकग्रस्त असलेले अण्णा आज व्याधिग्रस्त होते. अहो, या साथीचा प्रभावच असा होता की एखाद दोन दिवसात तो होत्याचं नव्हतं करीत होता. स्त्रियांच्या कपाळीचं कुंकू पुसून टाकत होता. विवाहित स्त्रियांना त्यांच्या पतीपासून कायमचं हिरावून नेत होता.
असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांच्या परिवारात दुःखशोकाला सीमाच राहिली नव्हती. सांत्वन करण्यासाठी आलेली गावातील व इतर प्रेमी मंडळी सांत्वन करण्याऐवजी स्वतःच या दुःखसागरात बुडून जात होती. परंतु अशा या कठीण काळातही परमपूज्य प्रल्हाद महाराज मात्र शांत होते. संसाराची कोणत्याही प्रकारची विवंचना नसणाऱ्या महाराजांवर एकाएकी सर्वच प्रकारची पडलेली कौटुंबिक जबाबदारी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.